नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल की कापूस बाजारभावामध्ये मंदी येण्याची शक्यता आहे. हे का, कशामुळं, कारण काय आहे? त्यासोबत आपले आजचे बाजारभाव म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आपले कापूस बाजारभाव आपल्याला काय पाहायला मिळणार आहेत हे आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाची अपडेट रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये मंदी येण्याची शक्यता आहे, याच्यामध्ये अजूनही पन्नास टक्के शक्यता आहे, पन्नास टक्क्यांची शक्यता नाहीये. पण असं का, याच्या मागे कारण काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे की बाजारभाव जो काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भाव चालू आहे किंवा जो काही आपला भारतीय बाजारपेठेमध्ये भाव चालू आहे, हा भाव गेल्या तीन दिवसापासून सलग वाढलेला आहे. याच्यामध्ये साधारणतः दोनशे रुपये, पाचशे रुपये, परत दोनशे रुपये अशा पद्धतीनं जवळजवळ नऊशे रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. आणि ही वाढ कुठं झाली आहे तर जे काही आपलं भारतीय बाजारपेठ आहे अशा ठिकाणी, म्हणजे जिथं बेल कॉटन जे आहे तर याचा रेट हा हजार रुपयेपर्यंत वाढलेला आहे. आणि हजार रुपयापासून जर आपण विचार केला तर मार्केट जे आहे आपल्याला लोकल मार्केट साधारणतः आठशे रुपयापर्यंत वाढायला अपेक्षित होतं, तो रेट अजून तेवढा गेलेला नाहीये. तर त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त तीनशे रुपये एवढीच वाढ झालेली आहे, म्हणजे ती सुद्धा सुरुवातीच्या कालावधीमध्ये झाली. जसं बाजारपेठ तेजीमध्ये आली आहे त्यापासून आत्तापर्यंत बाजारभाव जे आहेत हे वाढलेले नाही आहेत, किंवा तुम्ही असंही म्हणा की मोठमोठ्या व्यापाऱ्यांकडून हे भाव वाढवून दिले जात नाहीयेत. कारण इथं आपल्याला दिसतंय की इंटरनॅशनल मार्केट वाढतंय, भारतीय बाजारपेठ वाढतीये, परंतु जे खरेदी करणारे व्यापारी आहेत, मोठमोठे व्यापारी जे आपल्या लोकल स्टेजवर घेतात ते व्यापारी नाही. जे मोठमोठे व्यापारी आहेत, आता गुजरातमध्ये खूप जास्त मोठे व्यापारी आहेत जे की महाराष्ट्रामधला कापूस तिकडे जातो, काही आपले जिनिंगमध्ये आहेत. तर जे जिनिंगमध्ये आपल्याकडची जे जिनिंगवाले कापूस घेतात तर त्यांच्याकडं लोकल स्थिती, लोकल स्थानापेक्षा किंवा जे आपण लोकल व्यापारी जिथं कापूस घेतात तर त्यांच्यापेक्षा जास्त रेट हा जिनिंगमध्ये मिळतो. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचा ऑप्शन असतो म्हणून ते लोकल ठिकाणी कापूस विकतात, परिणामी त्यांना तो रेट मिळत नाहीये. म्हणजे इथं रेट जो आहे हा दाबला जातोय. मग हा जर दाबला जातोय तर पुढच्या कंडिशन कशा असू शकतात, तर याच्यामध्ये थोडीशी शक्यता वाटते की मार्केट जे आहे हे जाणून बुजून थोडंसं दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. तर याच्यामध्ये शक्यता आहे की भाव पडू शकतात. जर मार्केट जर खाली आलं तर याच्यामध्ये बाजार भावामध्ये जास्त प्रमाणात तूट होण्याची शक्यता आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की अठ्ठावीस नोव्हेंबरचं मार्केट कसं असणार आहे, म्हणजे काय आहे. तर मार्केट आज जवळजवळ दीडशे रुपयांनी उतरलेला आहे. हे आहे एमसीएक्स मार्केट. एमसीएक्स मार्केट दीडशे रुपयांनी उतरलेले आहे. तर आजचा जो रेट आहे चोपन्न हजार दोनशे पन्नास रुपये हा रेट आहे. याच्यामध्ये जर भारतीय बाजारपेठेमध्ये विचार केला तर भारतीय बाजारपेठेमध्ये फारशी काही मंदी दिसत नाही, बाजारभाव तेजीमध्ये चांगले चालू आहेत. तर चोपन्न हजार चारशे ते चोपन्न हजार पाचशे रुपयापर्यंत खरेदी चालू आहे. आणि म्हणजेच जो काही कालचा रेट तुम्हाला पाहायला मिळाला आहे तोच आपल्याला आज सुद्धा तोच रेट पाहायला मिळणार आहे. साधारणतः सहा हजार आठशे ते सात हजार सातशे रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये रेट असणार आहे. ज्या ठिकाणी काल सात शंभर आहे तो आजही सात शंभरच असणार आहे. फक्त प्रॉब्लेम हाच होतोय की परवा पाचशे रुपये वाढ झाली होती, कालच्या दिवशी सुद्धा दोनशे रुपयाची वाढ झाली होती. म्हणजे या दोन दिवसामध्ये सातशे रुपये वाढलेले असताना सुद्धा बाजारपेठेमध्ये एकही रुपया वाढलेला नाहीये. तर यामुळं थोडीशी शंका येते. त्यामुळं तुम्हाला डेली अपडेट मिळतच आहे. जर तुम्हाला असं वाटलं की कापूस बाजारभाव जे आहेत हे उतरायला लागले तर अशा वेळेस तुम्ही लवकरात लवकर विक्रीचं नियोजन करून आपला तोटा हा वाचवू शकता. तर मित्रांनो, या पद्धतीनं आजची रेंज आहे. बाकी दुसऱ्या स्टेटचा जर विचार केला तर पंजाब, हरियाणा, राजस्थान सहा हजार आठशे पासून सात हजार पाचशे रुपये, कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे आणि मध्य प्रदेश आणि गुजरात सहा हजार सातशे ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत रेंज आहे. एकूण रोज तुम्हाला डेली अपडेट येतोय, त्यामुळं कापूस बाजार भाव जर उतरले तरी सुद्धा त्याचा अपडेट येणार आहे, कापूस भाव वाढले तरी त्याचा अपडेट तुम्हाला येणार आहे. परंतु जर काही अपेक्षित नसलेलं जर घडत असेल तर त्याचीही माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे दिली जाईल. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.